कोकणामध्ये सुंदर अशी आंब्याची बाग शोधताय फार्म हाऊस सहित, तर आजची जागा आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, चार एकर सहा गुंठा अर्थात एकशे सहासष्ट गुंठ्याची हापूस आंब्याची बाग आहे आणि गाव आहे पावस, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, या हापूस आंब्याच्या बागेमधून साधारणपणे वर्षाखेरीस हजार ते बाराशे पेटी आंबा हा तुम्हाला मिळत आहे आणि आंब्याच्या बागेव्यतिरिक्त या जागेमध्ये तुम्हाला रातांबा, फणस, नारळ इत्यादी झाडं मिळून जात आहेत. मित्रांनो, साधारणपणे बाराशे स्क्वेअर फीटचा नवीन फार्म हाऊस आहे. पाठीमागे सर्वंट क्वार्टर देखील आहे आणि पाण्यासाठी म्हणाल तर या जागेमध्ये दोन मोठाल्या विहिरी आणि एक बोरवेल उपलब्ध आहे. वर्षाखेरीस तुम्हाला उत्तम स्वरूपाचं पाणी या पूर्ण जागेमध्ये हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, पूर्णपणे टेबल स्वरूपाचा प्लॉट आहे आणि डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. लाईटचं कनेक्शन आहे, टार रोड कनेक्टेड आहे, फार्म हाऊस आहे आणि छानपैकी आंब्याची बाग आहे. राहती वाडी वस्ती प्लॉटला लागूनच आहे. जवळचं मार्केट म्हणाल तर पावसगावची बाजारपेठ इकडनं मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. जवळचा बस स्टॉप आहे धनगरवाडी, एक मोजून सातशे मीटरच्या अंतरावर. रेल्वे स्थानक म्हणाल तर रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, उत्पन्न देणारी आजची हापूस आंब्याची बाग आहे आणि ही बाग तुम्हाला पाहिजे असेल तर याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. चार एकर सहा गुंठ्याची अर्थात एकशे सहासष्ट गुंठ्याची हापूस आंब्याची बाग आणि या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे अडीच सी आर, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.